तदेवगण तंद देवनाबल चंद्रबलंद देव विद्याबल देव बंद देव लक्ष्मी देंदेश राम चंद्र

शेतकऱ्यांनाच निदे पाणी नाही शेतीलाच पाणी नाही तर यातून जो मत्स्य व्यवसाय सांगितला आपल्याकडे दुसरा गोडधंदा सुरू होणार आहे तोही महत्वाचा आहे आणि म्हणून म्हटलं याचा शुभारंभ कुठे झाला पाहिजे लोकांनी कळलं पाहिजे आपण काय करतो काय नाही आणि म्हणून अतिशय मध्ये सकाळीच काही पत्रिका छापल्या आमंत्रण दिलेत आता मला तिने एकाच गावची लोक दिसतात म्हणजे पंचेचाळीस गाव आपल्या याच्यामध्ये आहे शकलो नाही त्यांना बोलू शकले फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलून घ्या गारखड्याची सगळी मंडळी आहेत खडकी बाजूला उंकडा उंकडा आहे त्यांना फक्त बोलून घ्या पण खडकीच्या बाबतीमध्ये असं झालं की खडकी इतक्या उंचावर गेलं आहे थोडं पर्यटन ग्राम विकास पंचायत राज मंत्री श्री गिरीश महाजन साहेब आदरणीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बी पाटील साहेब या मंचावर उपस्थित आणि या या गावामध्ये गावाचे सर्व ग्रामस्थ सर्वांना माझा नमस्कार आज या अतिशय महत्वपूर्ण प्रकल्पाचा भूमिपूजन कार्यक्रम या ठिकाणी पार पडताय आहे या भूमिपूजन कार्यक्रम बघून आणि या प्रकल्पाबद्दल जाणून घेऊन मला फार आनंद वाटतोय की एवढा मोठा प्रकल्प आणि लिफ्ट इरिगेशन स्कीम ज्याच्यामध्ये आपल्याला बारा महिने आपण काही ना काही चांगलं पीक आणि घेता येतो आणि या सगळ्या भागात श्रीमंतता येणार आहे जवळपास तेवीस हजार हेक्टरवर म्हणजे तीन तीन पीक आपण करणार आहे बारा महिन्याची पीक आपण लावू शकणार आहे म्हणजे अगदी श्रीमंत असा एक भाग या जामनेर तालुक्याच्या कायापलट होणार आहे याबद्दल मी या प्रकल्प तयार केल्याबद्दल आदरणीय मंत्री महोदयाला आदरणीय पार्टी साहेबांना या प्रकल्पमध्ये सहभाग असलेल्या सर्वांना खूप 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 अभिनंदन करतो